ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला लाईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा आणि पाहत ठाणे ठाणे एकसंग फक्त वृत्तांत सोबत अमरनाथ मध्ये घेऊन जात असलेल्या दुर्लक्षितपणामुळे दोन विद्यार्थ्यांना गंभीर इजा झालीये प्रमोद निकम यांच्या प्रयत्नांमुळे तात्काळ हॉस्पिटल मध्ये त्यांना नेण्यात आले आणि सदर वाहन चालकावर कारवाई करण्यात आली

आपच्यावर गाडी चालवतो नाही नाही तुझा युनिफॉर्म कुठे तू शाळेचा आहे ना तुझा युनिफॉर्म कुठे तुला युनिफॉर्म नाही दिलेलाय का अरे मागे लायसन पण नाही तो मुलीला गेला असता गाडी खाली अरे एवढं झाल बसवलं रिक्षा